नमस्कार मंडळी, या भाकरी खायला. तर आज मेथीची भाजी आहे, बाजऱ्याच्या भाकरी आहे, इकडून सोन्या बसेल आहे. आणि आणखीन काय काय ग याच्यात काय आहे?
अहो, त्याच्यामध्ये जाम,
पेरू,
हा, लिंबू.
हा, मेथीच्या भाजीवर लिंबू पाहिजे.
आणि आता सोनू शेतात गेला होता तर बोर आणले त्यांनी, बोर आणि शेंगा.
मी आताच शेंगा आणि बोरं तोडून घेऊन आलो.
तुरीचे शेंगा आहे
आणि बोर.
हा, अजून तांब्यात काय आहे या? काय याचं कोरड्याचे?
तांब्यात कोरड्यास नाही, दही होतं, त्याचं ताक बनवलं आता.
ताक.
अच्छा, शिवकन्याला दह्यापासून ताक बनवता येतं?
सगळ्यालाच येतं सोनूच बाप्पा.
तर असा बेत आहे.
तर या जेवायला सगळे.
आणि चुलीवर करेल आहे बाजरीच्या भाकरी.
हा.
तर सगळेजण जेवायला या. अशा पतल्या पतल्या करत आहे ना भाकरी, केवढी भाकरी पाय बरं ती.
अहो, पतली आहे ती, मोठी फक्त पतली आहे. हे बघा.
अच्छा, थोड्या थोड्या जळाले बी भाकरी, पण चालत्या, भारी लागत्या त्या.
त्यांना
मग
बघा बघा कसा पापुडा निघतो माझ्या भाकरीचा.
हा पापुडा निघला. हा भारी. कसं आहे, गुपचूप खाऊन घ्यायचं, नाही तर मग पुन्हा शिवकन्या डायलॉग मारती, कोणा कोणाला नाव ठेवून खायची सवय राहती.
राहतीस ना, किती चांगलं झालं.
<laughs> त्याच्यामुळे नाव ठेवायचं नाही. भाकर जळाली, भाजी करट झाली, बिलकुल नाव नाही ठेवायचं, गुपचूप खाऊन घ्यायचं, आहे का नाही?
हाव. तर या मंडळी जेवायला. कसं वाटलं आमचं जेवण तुम्हाला? तुम्ही काय काय जेवता सकाळी ते बी कमेंट मध्ये सांगा. आम्ही तर असं चुलीवरच जेवतो बाई, मग छान लागतं.
हिवाळ्यात जरा जास्त भूक लागती आणि असं जेवण जर असलं, बाजरीची भाकर, मेथीची भाजी, लिंबू बिंबू, कांदा नाही फक्त आहे ना?
कांदा नाही खात.
मेथीच्या भाजीसोबत कांदा नसते का?
मेथीच्या भाजी संग कांदा खाऊ नाही म्हणते. तर चालेल, काही हरकत नाही. चला जेवायला मग, लय भूक लागली आता. बाय.